नमस्कार बालमित्रांनो, या ठिकाणी आपण काय बघणार आहोत? स्थानिक किंमत व दर्शनी किंमत बघणार आहोत. पहा, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. अगोदर आपण काय करणार आहोत? पहा, मला एकक, दशक आणि शतक थोडीशी आपण एक ओळख घेणार आहोत. आता स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत बघा. आता या ठिकाणी मी एक संख्या घेते. पहा, कोणती संख्या घेऊ बरं? सांगा एक संख्या मला. अडुसष्ट. किती? अडुसष्ट. कोणती संख्या घेऊ? अडुसष्ट. ओके. मग मला सांगायचंय तुम्ही आता या अडुसष्ट या संख्येचे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत आपल्याला बघायची आहे. काय बघायची आहे? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत बघायची आहे. मग मला सांगा बरं बाळांनो, या ठिकाणी दोन अंकच घेतलेले आहेत मी, एकक आणि दशक. याच्यातलं दशक कोणतं आहे? एक रिहर्सल घेऊया आपण. हा, सांगा बाळा.
सहा.
सहा हा काय आहे? दशक आहे. आणि आठ काय आहे? एकक आहे. मग मला सांगा, ह्या सहाची स्थानिक किंमत किती? पहा, स्थानिक किंमत म्हणजे काय? तर त्याची जे स्थान आहे त्या स्थानाची किंमत त्या ठिकाणी द्यायची असते, परंतु ते स्थान आपल्याला दिसत नाही, ते अंतर्गत असतं, म्हणजे न दिसणारं स्थान असतं ते, पण आपल्याला त्याची किंमत माहीत असते, बरोबर? ते डोळ्यांनी दिसत नाही. ती संख्या काय आहे? तिचं एक निश्चित स्थान असतं, तिचं काय असतं? एक निश्चित जागा असते. त्या संख्येला काय म्हणतात? स्थानिक किंमत किंवा स्थानिक तो अंक. म्हणजे सहा, सहा या अंकाची स्थानिक किंमत किती? आता जर मी तुम्हाला प्रश्न विचारला तर सांगता येईल का? सहाची स्थानिक किंमत किती? शिकवलेलं आहे तुम्हाला, सांगा बरं पटकन.
सात.
किती?
सात.
साठ आहे, बरोबर. मग हे साठ कसे आले? साठ कसे आले? तर बघा, या सहाची किंमत किती आहे? साठ आहे. किती आहे? साठ. मग ही साठ कशी बरं बाळांनो? किती दशक आहे याच्यात? किती दशक आहे? सहा दशक म्हणजेच काय? साठ. सहा दशक म्हणजे काय? साठ. मग सहा दशक पहा, कोणते सहा दशक? एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक,
तीन चार दशक, पाच दशक,
पाच दशक आणि सहा दशक.
सहा
ओके, म्हणजे किती दशक झाले आता? एका दशकामध्ये किती मणी असतात? एक. किती मणी असतात?
दहा,
दहा मणी असतात. एका दशकात किती मणी असतात?
दहा.
दहा. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार म्हणा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
किती दशक झाले बाळांनो हे? सहा दशक झाले. म्हणजे दशकामध्ये किती किती मणी आहे ते?
सात,
एका दशकामध्ये म्हणजे या माळेमध्ये किती मणी आहे?
दहा,
दहा. म्हणजे एक दशक हा, दुसरा दोन दशक हा, तीन दशक हा,
दोन तीन दशक, चार दशक, पाच दशक, सहा दशक,
हा म्हणजे सहा दशक. म्हणजे सहा दशक. सहा दशक म्हणजे याच्यात किती मणी झाले सगळे मिळून?
सात, सात,
किती मणी झाले? साठ मणी झाले. म्हणजे दहा, दहा वीस, दहा तीस, दहा चाळीस, दहा पन्नास आणि दहा साठ.
सात,
म्हणजे काय आहे? सहाची स्थानिक किंमत किती आहे? साठ. किती आहे?
सात,
साठ. म्हणजे लक्षात आलं का हे? या दशकांचा मिळून काय बनलेला असतो? या दहा एक एक दशकांचा मिळून काय बनलेली असते? त्याची किंमत बनलेली असते. येते लक्षात आता? चला आता पुढची संख्या काय बघणार आहोत आपण आता? एकक. सांगा बरं आता एकक किती आहे?
आठ,
आठ एकक. म्हणजे किती सुट्टे मणी आहे?
आठ,
किती आहे? आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
सात, आठ,
मला सांगा आता हे काय आहे? आठ एकक आहे. सांगा आता या आठची स्थानिक किंमत किती आहे?
आठ,
आठच आहे. कायची आहे?
आठ, आठ.
काय आहे आठ? आठ का आहे? आठच का आहे?
ते एकच आहे.
हा एकक आहे. नऊ अंकापर्यंतची ती संख्या, बरोबर? म्हणजे ती काय आहे? एकक असतं. काय असतं? एककात बदल होत होतो की नाही?
नाही. नाही.
जर बदल व्हायचा असला तर या ठिकाणी किती मणी पाहिजे होते?
दोन,
किती मणी पाहिजे होते या ठिकाणी?
दोन,
दोन मणी.
म्हणजे काय झालं असतं तयार?
शतक. दशक.
दशक तयार झालं असतं. काय तयार झालं असतं?
दशक.
परंतु या ठिकाणी दोन मणी कमी आहेत, म्हणजे काय आहे ते एकक आहे.
एकक.
म्हणजे किती एकक आहे? याची स्थानिक किंमत कळाली तुम्हाला?
हो.
कळाली ना?
हो.
ना. मग आता मी जर अजून या संख्येमध्ये, आता ही अडुसष्ट संख्या किती आहे? ही अडुसष्ट. परंतु मी जर याच्या दोन घेतले तर
दोनशे अडुसष्ट.
किती आहे?
दोनशे अडुसष्ट.
म्हणजे काय झाली ही संख्या? किती झाली? किती झाली ही संख्या? किती झाली?
दोनशे अडुसष्ट.
दोनशे अडुसष्ट. दोनशे
अडुसष्ट.
अडुसष्ट, बरोबर. मग मला सांगा, ह्या दोनशे अडुसष्ट मध्ये याची स्थानिक किंमत तुम्हाला माहिती आहे, याची किती झाली? हे आता आपण शिकलेली किती झाली? आठ.
आठ.
याची किती झाली?
आठ. सात.
किती झाली?
सात.
याची किती झाली?
आठ.
परंतु याची किती आता?
दोनशे.
दोनशे. म्हणजे काय आहे? किती शतक झाले मग?
तीन.
किती शतक झाले? दोन. Very good. आजीचा बटवा किती जणांना माहित आहे? आता आजीचा बटवा मी या ठिकाणी काढते. बघा, आजीचा बटवा याप्रमाणे असतो. बघा, आजीच्या बटव्यामध्ये किती मणी आहेत?
शंभर.
शंभर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, असे एकूण किती?
सात, आठ, दहा.
नव्याण्णव आणि शंभर. आता दुसरा आजीचा बटवा आहे. किती तिथं पण आजीच्या बटव्यात?
शंभर.
शंभर मणी आहे. हे शंभर आणि हे शंभर मिळून किती झाले रे?
दोनशे.
दोनशे. किती झाले मणी?
दोनशे.
म्हणजे किती शतक झालं हे?
दोन.
किती शतक झालं?
दोन.
दोन शतक झालं. म्हणजे काय झालं हे? दोनशे. ही किती? दोन शतक. म्हणजे एका शतकामध्ये किती किती मणी आहेत मग?
शंभर.
शंभर. किती मणी आहेत?
शंभर.
दोन शतकामध्ये किती मणी आहेत?
शंभर.
दोन शतकामध्ये हे दोनशे, हे शंभर आणि हे शंभर मिळून किती झालं?
दोनशे. दोनशे.
दोनशे मणी झाले. म्हणजे या दोनची स्थानिक किंमत किती? किती?
दोनशे.
परंतु तुम्हाला या ठिकाणी दिसते का ती?
नाही.
दिसते का? नाही, ती अंतर्गत आहे, तिचं स्थान निश्चित झालेलं आहे ते आतमध्ये त्या संख्या, म्हणून ते दिसत नाही. परंतु याची स्थानिक किंमत तुम्हाला जर विचारली तर किती राहील सांगा बरं?
नऊशे.
किती राहील?
दोनशे.
याची स्थानिक किंमत सांगा.
साठ.
साठ. ही साठ स्थानिक किंमत ही तुमची, बरोबर? आणि या आठची स्थानिक किंमत सांगा.
आठ.
आठ. किती? आठ.
आठ.
म्हणजे पाच. ही झाली स्थानिक किंमत, म्हणजे तुम्हाला ती डोळ्याला दिसत नाही, परंतु त्याच्या पाठीमागं एक स्थान निश्चित झालेलं आहे, त्याचं एक घर आहे आणि त्या घराला आपण काय म्हणतो? स्थान. काय म्हणतो?
सात.
स्थान. त्याचं ठिकाण याला निश्चितपणे केलेलं आहे. मग ही झाली स्थानिक किंमत. परंतु आता मी तुम्हाला दुसरी किंमत सांगते, त्या दुसऱ्या किमतीचं नाव आहे दर्शनी किंमत.
किंमत.
काय नाव आहे?
दर्शनी किंमत.
दर्शनी किंमत. मला सांगा, या आठ इथं या ठिकाणी किती कोणता आहे? दशक आहे का शतक आहे का एकक? हे शतक.
शतक.
मग या शतकाची दर्शनी किंमत काय आहे?
दोन.
दोनच आहे. किती आहे?
दोन.
दोन. कारण ती डोळ्याला दिस दिसते, बरोबर? त्याच्या आतली संख्या तुम्ही सांगायची नाही, डोळ्याला जी दिसती ती संख्या त्या ठिकाणी सांगायची आहे.
आहे.
सहाची दर्शनी किंमत सांगा,
सहा.
किती आहे?
सहा.
सहा. आणि आठची स्थानिक किंमत किती?
आठ.
सॉरी, आठची दर्शनी किंमत किती?
आठ.
आठच आहे. हे समजलं आता? आता इथं अडुसष्ट आहे, मग आठची दर्शनी किंमत सांगा.
आठ.
आठच. किती आहे?
आठ.
आणि सहाची दर्शनी किंमत सांगा.
सहा.
सहा. किती आहे?
सहा.
सहा. अशा प्रकारे पहा, आता स्थानिक किंमत किती इथं? ही संख्या आपण घेतलेली आहे. कोणती संख्या घेतली? दोनशे अडुसष्ट. मग आता या दोनशे अडुसष्ट शतक किती, स्थानिक किंमत किती याची? दोनशे.
एक अडुसष्ट.
दशकाची किती?
सात.
साठ. आणि एककाची किती?
आठ.
आठ. Very good. आता याची दर्शनी किंमत सांगा मला.
दोन.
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 नंतर नंतर आठ.
सहा. आठ.
अशा प्रकारे आज आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत हा घटक घेतलेला आहे आणि तोही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी विस्तृत घेतलेला आहे.
आहे. आहे.
याचा अभ्यास सगळ्या विद्यार्थ्यांनी आता करायचा आहे. धन्यवाद.